ही आहे टी व्ही एसची रेडियॉन, तिकडे बघताय टी व्ही एस स्पोर्ट्स, ती रेडर आहे, साईडला पण रेडर आहे. आणि पुढे बघताय टी व्ही एसची Apache R T R one sixty आणि बाकी पुढे स्कूटी आहेत, ॲक्सेस वगैरे. तर मित्रांनो, आपण शोरूमला तर आलो आहोत टी व्ही एसच्या. तर आता आपण सोहिलला विचारूया की कोणती बाईक घेणार आहे तो. तर त्यांनी काय डिसाईड केलं आहे कोणती बाईक घ्यायची, तर त्याला विचारूया. इकडे बघू शकता सोहिल आहे. तर सोहिल, काय वाटतं तुला कोणती बाईक घेणार आहे?
अजूनपर्यंत तर चॉईस नाही केले.
काय चॉईस नाही केलं, फालतूगिरी करू नको हा, आधीच सांगतो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Kokankar Akshay यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, चाललो आहे दापोलीमध्ये. ॲक्च्युली थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की दापोलीत का जातो आहे. तर मित्रांनो, बाईक घ्यायची आहे आपल्या सोहिल भावाला, new bike घ्यायची आहे. ॲक्च्युली या अगोदर पण खूप वेळा ट्राय केलं सेकंड हँड बाईक घ्यायला, पण नंतर प्लॅन फ्लॉप झाला. नंतर त्याने ठरवलं की नवीनच बाईक घेऊया. मला बोलला की अक्षयदा आपण नवीनच बाईक घेऊया. तर निघून वगैरे रेडी आहे मी. आम्ही बसने जातो आहे दापोलीमध्ये, बाईक घेऊन नाही जात आहे. सोहिलचे पप्पा आहेत, त्याची मम्मी आहे, मी आणि सोहिल असे आम्ही चौघेजण जातो आहे बसने. आपली साडेनऊची बस आहे. तर मी निघून वगैरे रेडी आहे, आत्ता जस्ट त्याच्याकडेच जातो आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत खाली महाडिक स्टॉपच्या इथे. आपला बस स्टॉप आहे इथं, एस टी येते. तर तिथं आम्ही थांबलो आहे. इकडे बघू शकता समोर आहे बस स्टॉप महाडिक स्टॉपचा, आणि आपल्याला जायचं आहे या साईडला दापोलीला. <laughs> सोहिल बघा इकडे आहे. मी म्हणलं गेलाच कुठं, म्हणलं मागायच का काय. तर मित्रांनो, या साईडला दापोली आहे आणि इकडे खाली खाली बस जाते राईट साईडला कोलतरला, आणि आपला रोड आहे त्या साईडला पंचनदी, दाभोळ रोड वगैरे त्या साईडला. तर बस अजून आली नाही, बस इकडून वरतून येते. तर थोडा वेळ वाट बघूया. एक नऊ वीस साडेनऊचा टाईम आहे, पण नऊ वीस होऊन गेलेत. तर बस आल्यावरती भेटू आपण डायरेक्ट आपण. हे सोहिलचे पप्पा आहेत आणि ती सोहिलची मम्मी आहे आणि त्या सोहिलच्या काकी. तर आता आम्ही इथे बस स्टॉपला थांबलो आहे आणि जस्ट आता बस खाली गेले साडेनऊ वाजता. तर एक पाच दहा मिनिटांनी बस येईल वरती, तर वाट बघतो आम्ही. तर मित्रांनो, या अगोदर पण आम्ही बाईक घ्यायचा प्रयत्न केला होता सेकंड हँड, चिपळूणला पण गेलो होतो. तशा होत्या बऱ्यापैकी बाईक, पण प्राईस पण जास्त होती, त्यामुळे म्हटलं की नवीन घेतलेलीच बरी, त्यामुळे नवीन घ्यायचंच फायनल झालं. तर आज जातोय दापोलीमध्ये शोरूमला. बाईक कोणती घ्यायची आहे तुम्हाला समजेल पुढे ब्लॉगमध्ये, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तिकडे बघा काय करतोय सोहिल, काय सकाळ सकाळी फ्री फायर. तर मित्रांनो, आता एस टी आली का आपण डायरेक्ट दापोलीत जाऊया आणि आपण दापोलीत डायरेक्ट भेटूया.
गर्दी असते या बसला.
गर्दी नाही, ऊन ऊन आहे ना त्या साईडला, मग इकडे बसले सगळे.
नाही नाही नाही, या साईडला सीट्स नाहीत, पण त्या साईडला बसू शकतो आपण. तर मित्रांनो आत्ता आम्ही आहोत दापोली बस स्टँडच्या इथे, मागे बघू शकता. तर जस्ट उतरलोय. तर मित्रांनो बाईक घ्यायच्या अगोदर आम्ही जाणार हॉस्पिटलला, कारण का सोहिलच्या मम्मीला थोडं बरं नाही, तब्येत ठीक नाही. तर इथे बघू शकता हे दापोलीचं आपलं बस स्टँड आहे. त्या अगोदर आपण हॉस्पिटलला जाणार आहोत, त्याच्यानंतर आपण जाणार आहे बाईकच्या शोरूमला. ऊन भरपूर लागते.
उगाच काय पण दाखवू नका. अरे का मानावं कसली काय?
इकडे बघ कसं वाटतंय,
एक नंबर.
काय बघत नाच काय नाही. तर मित्रांनो आता हॉस्पिटलला आलोय, सावरीकर हॉस्पिटल, आपल्या आझाद मैदानाच्या मागे आहे. ही पूर्ण बिल्डिंग बघताय तुम्ही. तर आपण आतमध्ये जाऊया. मी आणि सोहिल इथे बाहेर बसलोय हॉस्पिटलच्या. याड लागलं याड लागलं. तर मित्रांनो आता आम्ही हॉस्पिटलमधून बाहेर निघालोय. सोहिलची मम्मी वगैरे ते रिक्षाने गेले पुढे, एक रिक्षा केली होती. तर आम्ही हॉस्पिटलपासून चालत जातोय आता स्टँडवरती. तर आता आपण जाणार डायरेक्ट गॅरेजला, गॅरेज बोलतो शोरूमला. तर सोहिल माझ्यासोबत आहे, आम्ही दोघं चालत जातोय. तर सोहिल काय तुला कसं वाटतंय, गाडी नवीन घेतोय,
अजून तर काय चांगलं वाटत नाही, पण बघूया शोरूमला गे गेल्यावर बघूया.
काय चांगलं वाटत नाही?
अक्षतावर डिपेंड आहे. अक्षताला सांगितलं तू बघशील ती माझी चॉईस आहे.
आई शपथ, माझी जास्ती तुझी चॉईस.
हां.
बस काय भावा, चल ना मस्त एक चॉईस करूया. तर मित्रांनो जातोय शोरूमला, ब्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक पण करा, शेअर करा आणि कमेंट करा, आणि आपल्या Kokankar Akshay यूट्यूबला नक्की सबस्क्राईब करा. तर इकडचा बघू शकता, इथं आतमध्ये आम्ही आझाद माझ्या मागे आलोय. तर चला भेटूया आता आपण डायरेक्ट शोरूमला. तर मित्रांनो आता आपण आहोत दापोली बस स्टँडच्या समोर. इकडे म्हटलं आता वाजला पावणे एक. तर म्हटलं आधी शोरूमला जायच्या अगोदर काहीतरी खाऊन घेऊया. तर इकडे बघू शकता हॉटेल स्वागत आहे, तर तिकडे जाऊया आपण, काहीतरी खाऊन घेऊया, थोडंफार जेवूया. समोर आहे आपला दापोलीचा बस स्टँड. तर काहीतरी खाऊन घेतल्यानंतर आपण जाणार शोरूमला. ते काय घ्यायचं आहे?
तर हॉटेल स्वागतला सोहिलची मम्मी वगैरे, काकी आणि पप्पा ते इथं खायला बसले. तर आम्ही जातोय खाली चायनीज सेंटरला. आता सोहिल बोलतो आपण फ्राईड राईस खाऊया.
नंतर घेऊ.
समोर बघताय सोहिल चालतोय. आणि आपला जो शोरूम आहे ना तो पण ह्या साईडलाच आहे मित्रांनो, ह्या साईडला आपल्याला जायचं आहे. आणि इकडे आहे चायनीज सेंटर, दापोली स्टँडच्या फक्त खाली आहे, खेड रोडला आहे. तर आपण काहीतरी खाऊन घेऊया आणि पटकन निघणार शोरूमला जायला, कारण का आता एक वाजायला आलाय, आपल्याला संध्याकाळी नाईटला पण जायचं आहे, त्यामुळे पटकन घरी पण जावं लागेल. कुठे आहे रे? खाली आहे ना. मित्रांनो ऊन भरपूर लागते दापोलीमध्ये, म्हणजे बघायला तर कोकणामध्ये सगळीकडे ऊन मला ऊन लागते, कडाक्याचं ऊन पडले कोकणामध्ये. तुम्ही कुठेही जा, मुंबईला तर काय विचारूच नका. इथे बघू शकता, इकडे आहे मला वाटतं काय काय लिहिले काय माहिती, सगळे चायनीज फूड आहेत वाटतं,
बसायला कुठं आहे?
मला काय माहिती. बसायला तसं प्रॉपर जागा आहे मित्रांनो. फ्राईड राईस नाही मित्रांनो, तर चिकन बिर्याणी मागवले. तर मी आणि सोहिल दोघे बसतो इथे. तो भाई लोग अपनी बिर्याणी आ चुकी है, दोन हाफ बिर्याणी मागवले. तर पटापट खाऊया आणि जाऊया शोरूमला. चलो स्टार्ट कर. तर मित्रांनो दुपारचं जेवण झाल्यानंतर रिक्षा करून आम्ही आलो आहोत कालकाय कोणच्या इथे. इकडे बघू शकता टी व्ही एसचा शोरूम आहे, तर तिथे चालू आहे बाईक घेण्यासाठी. तर बघूया बाईक कोणती सिलेक्ट करतोय सोहिल. रात्री जाऊया शोरूममध्ये, आपण प्राईस वगैरे विचारूया. तर बाहेर स्कूटी वगैरे तुम्ही बघू शकता. भाई मेरे को पसंद आने वाली बाइक देखो, टी वी एस रेडर, वाह क्या ही कमाल है. ये देखो T V S sport. Sohil which selected.
सोहिल जाम खुश आहे. तर मित्रांनो इकडे बघू शकता सर्व गाड्या टी व्ही एसच्याच आहेत. ही आहे टी व्ही एसची रेडियॉन, तिकडे बघता टी व्ही एस स्पोर्ट्स, ती रेडर आहे, साईडला पण रेडर आहे. आणि पुढे बघता टी व्ही एसची Apache R T R one sixty आणि बाकी पुढे स्कूटी आहेत ॲक्सेस वगैरे. तर आपण सोहिलला विचारूया की तो कोणती बाईक घेतोय. सोहिल कोणती घेणार बोल?
मला तर ही आवडली T V S four bike black कलरमध्ये.
T V S sports खरंच आवडली तुला?
येस,
काय वाटतं कशी बाईक आहे तुला?
एक नंबर. मला तर अशी वाटते की आता बघूया प्रोसिजर होईल त्याच्यावर.
नाही, तुझी चॉईस चांगली आहे कारण का मस्त बाईक आहे.
तुम्हाला पण आवडली की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मित्रांनो सोहिलने जी बाईक निवडली, डिसाईड केली घ्यायची टी व्ही एस स्पोर्ट्स, मस्त बाईक आहे मित्रांनो. मायलेज पण मस्त आहे, पिकअप पण चांगला आहे गाडीला, चांगला ॲव्हरेज, सत्तरच्या वरती ॲव्हरेज आहे मित्रांनो ऑन रोड. तर बघूया काय प्राईस वगैरे आहे. तर आपण शोरूममध्ये विचारूया शोरूमच्या मालकांना, त्यानुसार आपण डिसाईड करूया. मजनू देख सकते हो. तर मित्रांनो बाईकची प्रोसिजर आतमध्ये चालू आहे, लोन प्रोसिजर आतमध्ये शोरूममध्ये. आणि आपली बाईक पण बाहेर काढलेली आहे, तुम्हाला दाखवतो. तर बाईक कोणती घ्यायची तुम्ही बघितली, टी व्ही एस स्पोर्ट्स घेणार आहे सोहिलनी निवडले, त्याने डिसाईड केलं की मीच घेणार आहे. तर सोहिलच्या चेहऱ्यावरती तुम्ही खुशी बघू शकता, आनंद. तर तुम्हाला मी बाईक दाखवतो कुठे आहे, हे बघू शकता टी व्ही एस स्पोर्ट आहे. तर बाहेर काढलेलं आहे मित्रांनो, कारण का आता शोरूम बंद करणार आहे. बाकीच्या तिथे बाईक होत्या ना, ते सर्व आतमध्ये घेतलेले आहेत. फक्त एक आम्ही शेवटचे कस्टमर आहोत, त्यामुळे आपली बाईक रेडी करून ठेवलेली आहे. आतमध्ये लोन प्रोसिजर चालू आहे. तर थोड्याच वेळामध्ये आपल्या हातामध्ये बाईक असणार आहे. आणि सोहिल सोहिल एक्सरसाइज करतोय की बाईक एकदम <laughs> आणि बाईक सोहिलच चालवणार आहे बाहेर काढताना. का का काय एवढा का खा लाजतोस का?
ठीक, अजिबात नाही तर
तर मित्रांनो कमेंट करून सांगा बाईक कशी आहे, आवडली का नाही. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. भावांनो सोहिलने गाडी घेतली आहे नवीन. गाडी कशी वाटली खाली कमेंट करून सांगा. टी व्ही एस स्पोर्ट्स. तर आता आम्ही निघालो घरी जायला. तर चार वाजायला आले, साडेतीन वाजले. सोहिल जा बाहेर काढ, तूच गाडी काढ बाहेर जा.
नाही, मला तर सध्या जमत नाही. सांगितले अक्षयदा.
काय तू